सांगतोय की तू तुझ्या लायकीत राह तू जे म्हणतोय ना मिटकरीच्या उजव्या गाला गालावर गालावर जोरदार झेड काढणार मी तुझ्या उजव्या गाला गालावर डाव्या गालावर आणि सुद्धा काढणार एवढं तू लक्षात ठेव हे बघा महाराष्ट्रामध्ये आम्ही बारा तेरा ठिकाणी चौदा ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार उभे केले होते आणि उर्वरित ठिकाणी आम्ही महायुतीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलेला होता माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं नाव घेऊन आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर विश्वास करून आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत ही आमची जाहीर भूमिका होती आणि आमचे जे उमेदवार होते त्या उमेदवारांचा आम्ही प्रचार केला होता ही भूमिका काय नवीन नाही त्यामुळे त्या ऑडिओ त्या क्लिपमध्ये बोलत आहे कोण आणि माघार घेतलेल्या माणसा माणसाबरोबर कशी मॅनेजमेंट होऊ शकते हे बघा हा त्या ऑडिओ क्लिपबद्दल बोलायचं म्हटलं या माणसानं पहिल्यांदा जी प्रेस घेतली ती लक्ष्मण हाके यांची अवकात सांगण्यासाठी घेतली याला एवढी मतं पडलेत इथं एवढी मतं पडलेत इथं एवढी मतं पडलेत याची ही लायकी अशा पद्धतीची प्रेस घेतली ठीक आहे लक्ष्मण हाकीची अवकात नव्हती आणि आत्ता परत म्हणतोय की यानं भोकरमध्ये उमेदवार मॅनेज केला यानं कंदारमध्ये उमेदवार मॅनेज केला यानं अमुक ठिकाणी उमेदवार मॅनेज केला मी आता पुढची क्लिप पाठवणार आहे एका बाजूला म्हणतो याची अवकात नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो की हा उमेदवार मॅनेज करतो किंवा निकालावर परिणाम करतो आणि परत काहीतरी म्हणाला की अशोकराव चव्हाणांच्या मुलीसाठी यानं उमेदवार मॅनेज केला अरे लक्ष्मण हा केला तू एका बाजूला म्हणतो की याची अवकात नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो की महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीसाठी यानं काम केलं तू नक्की काय बोलतोयस तुझ्या डोक्यावर भावचाळलाय का तू अजितदादा पवार तुमचा हा माणूस भावचाळलाय त्याला सुचना आहे काय करायचं आम्ही अजितदादा पवारांना सवाल विचारतोय की ओबीसीच्या मुलांना वस्तिग्रह देणार का नाही आम्ही अजितदादा पवारांना सवाल विचारतोय की महाज्योतीला निधी देताना तुम्ही हात आकडता का घेता आम्ही अजितदादा पवारांना सवाल विचारतोय की आमच्या पन्नास ते साठ टक्के ओबीसीना तुम्ही बजेटरी तरतूद का देत नाही आम्ही सवाल हा विचारतोय की अजितदादा पवार गेल्या कित्येक वर्षापासून वीस वर्षापासून या महाराष्ट्राचा अर्थमंत्री आहे सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये हा माणूस नेहमी दुजाभाव करतोय या प्रश्नावर उत्तर ना चव्हाण देतो ना मिटकरी देतो कितीतरी एक पलटण लावले अख्खी त्यांनी माझ्या पाठीमाग काय व्हिडिओ टाकतायत काय फोटो टाकतायत प्रश्न अटॅक ही या राष्ट्रवादीची वैचारिक दिवाळखोरी आहे ह्यांना आचार विचार अजिबात नाही त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस आता कोणता काँग्रेस कोणती काँग्रेस आणि ह्यांची काय विचारधारा आणि यांनी कशावर बोलायला पाहिजे हे खरं तर त्यांना तुम्ही प्रश्न विचारला टायमिंग बघा आम्ही अजितदादा पवारांना ज्यावेळी एस सी एस टीचा आणि ओबीसीचा निधी डायल्यूट केला निधी दुसऱ्या खात्याकडे वळवला म्हणून मी सवाल विचारला होता प्रश्न आर्थिक होता प्रश्न सामाजिक न्यायाचा होता प्रश्न हक्क अधिकाराचा होता महायुतीला आम्ही पाठिंबा दिलेला होता महायुतीकडून आम्ही अपेक्षा करत होतो उत्तर येणं अपेक्षित होतं की आम्ही ओबीसीना एवढी वस्तिग्रह दिली आम्ही ओबीसीच्या महाज्युतीला एवढा निधी दिला आम्ही ओबीसीच्या सामाजिक न्यायासाठी एवढे पैसे दिले हे उत्तर यांना अपेक्षित होत उत्तर काय सुरू केलं यांनी वैयक्तिक पर्सनल एवढी वैचारिक दिवाळखोरी परत सांगावं लागते हेच आहे ह्याच्या पलीकडे काय आहे दुसरं प्रहारच्या उमेदवाराने अर्ज मागे घेतला तो म्हणतो की लक्ष्मण हाकेचा दबाव होता असं कोणते म्हणतो पक्षप्रहार आहे प्रहार पक्ष कुणाचा आहे प्रहार पक्षाचे अध्यक्ष कोण सांगा का ना महाराष्ट्राला तुम्ही बच्चू कडू माझा दबाव आणि बच्चू कडूंचा ए बी फॉर्म माझा दबाव त्या उमेदवाराने घ्यायचं कारण काय कुठल्याही घटनेला लक्ष्मण हाकीचं नाव मला वाटतं यांचं काहीतरी बिघडलंय स्क्रू ढिला झालाय त्या बिटकरीचा अक्षरशः स्क्रू ढिला झालाय एका बाजूला म्हणतो याची लायकी नाही दुसऱ्या बाजूला म्हणतो की उमेदवार अरे उमेदवार त्यामुळं कुछ तो दया डालमे काला है गडबड आहे त्या अजितदादा पिलावळ माझ्यावर सोडावी लागलेली म्हणजे तुम्ही सात नोव्हेंबरला उमेदवार होता उमेदवार म्हणजे काय ज्यांनी अर्ज माघारी घेतला होता तो त्यानंतर अनेक कार्यक्रमामध्ये हे बघा माझे बारा तेरा उमेदवार सोडले तर सगळ्या ठिकाणी मी माहितीला जाहीर पाठिंबा दिला होता मी काय बोलतोय परत एकदा महाराष्ट्रासमोर माझे बारा तेरा उमेदवार अहमदपूरचा उमेदवार माजलगावचा उमेदवार गेवराईचा उमेदवार आमच्या घनसावंगीचे आमच्या खटकेताई गेवराईचे उमेदवार प्रियंका ताई खेडकर आमचे भूम प्रवीण रणबागुल बागुल तुळजापूरच्या उमेदवार सोनटक्के मॅडम हे आमचे उमेदवार होते आम्ही प्रचार करत होतो बाकीच्या ठिकाणी आम्ही माहितीला पाठिंबाच दिलाय ना आणि अमोल मिटकरी महायुतीला पाठिंबा दिला म्हणजे तुला अडचण झाली का आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठिंबा दिला माहितीला पाठिंबा दिला तू स्वागत करायला पाहिजे तू विरोध करतोयस तू नक्की विरोधात आहेस आहेस का बाजूला तुझी नक्की अडचण काय तुम्ही सारथीला देखील जात नाही सारथीच्या पीएचडी डी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी औरंगाबादला आंदोलन केलंय आणि त्यांनी अजित पवारावर मराठा विरोधी असल्याची टीका केली आहे हे बघा सगळं ऑनलाईन तुम्हाला हे रेकॉर्ड बघायला भेटेल सारथीची टोले जंग इमारत पुण्यात उभी राहिली प्राईम लोकेशनला खूप महत्त्वाच्या ठिकाणी उभी राहिली राहिली पाहिजे पण महाज्योतीला ऑफिस भेटत नाही महाज्योतीच्या पोरांना स्टायपेंड देत असताना ओबीसीच्या पोरांना पी एच डीचा स्टायपेंड देत असताना सुद्धा त्याचा निधी कमी आहे त्याचा फरक दिला जात नाही महाज्योतीच्या अनेक योजना अनेक स्कॉलरशिप असे आहेत ती बजेटरी तरतूद होत नाही अण्णासाहेब पाटील महामंडळाला हजारो कोटी रुपये दिले जातात त्याचं व्याज महाराष्ट्र शासन भरतं पण ओबीसीच्या वसंतराव नाईक महामंडळाला अहिल्यादेवी होळकर महामंडळाला आणि परत विजयंतीच्या आठ महामंडळांना एक रुपयाचा निधी हाच आजीदादा पवार नावाचा अर्थमंत्री देत नाही वलुत्या आलुत्याची महामंडळ आहेत त्यांना पैसे मिळत नाहीत बिनव्याजीची कर्ज अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून दिल, दिली पाहिजेत पण आम्हाला दुजा भाऊ का आमच्या बाबतीमध्ये निर्णय घेताना निधी देताना तुमच्या हाताला लखवा मारलाय का अजितदादा पवार काय नक्की प्रॉब्लेम आहे तुमचा तुम्ही आर्थिक नियोजन आर्थिक नियोजनासाठी तुम्ही काम करताय उपमुख्यमंत्री पदावर गावगड्यातला जो शोषित आहे वंचित आहे पीडित आहे ज्याच्या बाळांना शिक्षण घेता येत नाही त्या लोकांना आम्ही स्कॉलरशिप मागतोय आणि तुम्ही भुरटे गर्दुल्ले ज्याला गावात हुंगत नाहीत कोणी अशी माणसं माझ्यावर सोडताय तुम्ही एका बाजूला म्हणताय याला कोण ओळखत नाही याची अवकात नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणताय याने उमेदवार उभे केले उमेदवार मागे घेतले अरे नक्की चाललंय काय तुमचं मी जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाची उत्तर दादा तुमच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला दिली पाहिजेत हनुमंत धायगुडे नाव आहे त्यांचं असं म्हणणं तरुणाचं की लक्ष्मण हाके यांनी ओबीसी समाजाला फसवण्याचं काम केलं त्याच्याकडून विचारा ना काय फसवलंय सूरज चव्हाणांनी एक ट्विट केलं हे धनगर समाज आणि ओबीसी समाजाला कलंक लागतो माझा समाज आणि ओबीसी समाज ठरवेल चव्हाण कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यात तू पण समोर आणि तुला कोण कुत्री तरी ओळखतात का गावातली भटक ती फिरणारी तू कुठल्या प्रश्नावर भांडलास रे सांग ना कोण ओ हो, आमचा ओबीसी समाज माझा धनगर समाज मी कलंक आहे काय का का ते ठरवेल ना तुझ्या सर्टिफिकेटची मला काय गरज आहे मी गावगाड्यामध्ये फिरतो मी अठरा पगड जातीच्या प्रश्नावर बोलतो मी बजेटवर बोललोय मी महाज्योतीवर बोललोय मी आर्थिक विकास महामंडळाच्या निधीवर बोललोय त्याच्यावर उत्तर दे तुझी अवकात आहे ना प्रश्न काय बोलतो ये चल मी जे प्रश्न उपस्थित केलेत त्या प्रश्नाची उत्तर दे एक डक्याच्या पलीकडं या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ओबीसींना बजेट दिलं जात नाही हा माझा सवाल आहे अजितदादा पवार तुमची कुवत आणि तुम्ही ओबीसीच्या बाबतीत कसं काय या प्रश्नाचं उत्तर ते चव्हाण अजितदादा पवार चालतो काकांच्या ना माननीय शरद चंद्रजी पवारांच्या रिचार्जवर अजितदादा पवार चालतात आज ना आजपर्यंत चालले ना आता पंख फुटले त्यांना जे लोक पिऊन जुलतात त्यांच्यावरती बोलू कशा त्याच्यावर बोलण्या या महाराष्ट्रामध्ये जे वायनरीचं दारूचं उत्पादन आहे ना ते भारत देशातल्या वायनरीच्या दारूच्या उत्पादनापैकी ऐंशी टक्के उत्पादन, उत्पादन महाराष्ट्रात होतं आणि ते दारूचं उत्पादन कोण करतात तर सुनील तटकरेच्या पक्षाचे कारखानदार भांडवलदार मंडळी करतात ऐंशी टक्के भारतातल्या ऐंशी टक्के दारूचं उत्पादन त्यामुळं माझी या महाराष्ट्राच्या उत्पादन शुल्क मंत्र्यांना माझी विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्र दारूतून मिळणाऱ्या टॅक्सवर चालवू नका हा माझा सवाल आहे त्यांना तुम्ही दारू कारखाने काढता दारू विकता आणि तुम्ही एखाद्या माणसावर जाऊ द्या ते तटकरेसमोर